नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आधी आपल्या चॅनलतर्फे तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळीमध्येच बघा, आमच्या बाजूच्या गावाला म्हणजे खुपसंगी, तालुका मंगळवेढा या ठिकाणी जत्रा असते दरवर्षी दिवाळीच्या टायमाला. आणि तशीच सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी जत्रा होती आणि आम्ही गेलो जत्रेत फिरायला, मी आणि माझा मित्र समाधान, समाधान मोरे दुकानदार बरं का. त्याचे दोन मुलं होते, त्यांना फिरवून आणलं. त्या छोट्या पाळण्यातनं ते बसवलं, ते जम्पिंग उड्या मारायचं बघा, त्याच्यात बसवलं. त्याला म्हणलं आपल्याला गड्या पाळण्यात बसायचं आहे. मग त्याला म्हटलं चल आपण दोघं बसू. तर ते म्हणला नको, आपण दोघं पण मोठे, पाळणा पडल बिडल, तू एकटाच जाऊन बसून ये. त्यानं काढलं माझं तिकीट आणि ते बसला बघा उभारून बघत तिथं खाली ह्या इथं उभारलाय, हे बघा हात करतोय. आणि एवढी मजा येत होती ना. हे बाजूला माझा मित्र आहे, छोट्या मुंबईला असतोय हा.